अठ्ठावन्न लाख रुपयाची सूट मिळाली आणि एक कोटी दहा लाख रुपये दंड त्यांनी जमा केलेला आहे. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो तपासून बघण्यात येईल.
विरोधी पक्ष नेते.
अध्यक्ष महोदय, प्रश्न अगदीच म्हणजे मंत्री महोदय, आपण त्या विषयाचा रोख आपण बघितला पाहिजे की हा प्रकल्प दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता, कारण दोन हजार एकोणीस मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला असता, कारण त्याची मुदतच बेचाळीस महिने होती. आणि कोविड कधी आला आपल्या सगळ्यांना माहित आहे, वीस मध्ये कोविडची सुरुवात झाली, एकोणीसच्या मध्ये सुरुवात झाली, जवळपास शेहेचाळीस महिने हा प्रकल्पाला विलंब झाला. आता पहिले बेचाळीस महिने, नंतर हे शेहेचाळीस महिने, आता तेवीस मध्ये प्रकल्प पूर्ण नाही आणि वरून त्याला आपण जी दंड जे दंड आकारलाय त्याच्यातूनही कोविडचं कारण दाखवून जो जी आर काढला त्यामध्ये अर्थात त्यांनी जमा केले ह्या गोष्ट वेगळी, पण त्यामध्ये सूट दिली अध्यक्ष महोदय, अठ्ठावन्न लाख सत्तर हजार रुपये ही त्यामध्ये त्याला सूट दिली, एकशे एक कोटी एकसष्ट लाखाचा दंड आकारला होता त्यातून. प्रश्न असा आहे की त्या मुदतीमध्ये कुठलाही कोविड नव्हता, एकोणीस पर्यंत प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित होता. आता तो म्हणेल वाढीव रक्कम पुन्हा मागणार, तो क्लेम करणार, तुम्ही मुदतवाढ देतात, म्हणजे साधारणतः सोळाचा प्रकल्प दोन हजार सोळाला या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, कार्यादेश दिला सात जानेवारी दोन हजार सोळाला आणि बहात्तर कोटीचा प्रकल्प आता पुन्हा दोनशे कोटीवर जाईल. ही वाढीव सरकार या महानगरपालिकेवरचा बोजा कोण सहन करेल? या सगळ्याचं उत्तर एवढंच आहे की मुदतीत त्यांनी काम पूर्ण केलं नाही, तो कंत्राट रद्द करावा, कंत्राटदारावर आपण कारवाई करावी, त्याला ब्लॅकलिस्टेड करण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न, हे प्रकल्प वाढीस जे जबाबदारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा जबाबदार धरून आपण कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर उत्तर मी हो दादा त्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे. जरी दोन हजार एकोणीसला हा कोविड आला नसला, दोन हजार वीसला जरी आला असला तरी स्थानिकांच्या विरोधामुळे देखील हा प्रकल्प पुढे गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळी भूमिपूजन होतं त्या भूमिपूजनाच्या दिवशी देखील भूमिपूजनाचा मंडप पाडून टाकण्याचं काम तिथल्या स्थानिकांनी केलेलं होतं. तो रोष होता, त्याच्यामुळे काम सुरू करायला त्यावेळीच आठ ते दहा महिने उशीर झाला. त्याच्यानंतर स्थानिकांना समजवण्यात आलं आणि मग काम सुरू करण्यात आलं आणि नियमाप्रमाणेच त्यांना सूट देण्यात आलेली आहे.
चला आता पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न अमित देशमुखजी.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी राज्यातील या बसस्थानकांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे.
नाही नाही, आता पुढे जाऊ. शेवटचा प्रश्न.
मंत्री महोदयांना मी.
जरी दोन हजार एकोणीसला हा कोविड आला नसला, दोन हजार वीसला जरी आला असला तरी स्थानिकांच्या